Meesho ना मी छान अशी खरेदी केली आहे Meeshoवरून आणि आत्ता दिवाळीचा सेल चालू आहे, तर तुम्ही सुद्धा त्वरा करा. हॅलो नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. छान असा ना Meesho haul घेऊन आलेली आहे मी. दोन ड्रेस दाखवणार आहे तुम्हाला. हा तुम्ही रीलमध्ये काल बघितला आहे पर्पल कलरचा ड्रेस आणि अजून एक मी येल्लो कलरचा पण ड्रेस मागवला आहे, तर तो पण तुम्हाला दाखवणार आहे. तर दोन्ही ड्रेस दाखवणार आहे आणि एक ज्वेलरी सेट आहे, मोत्यांची ज्वेलरी मी मागवलेली आहे. तर हा ज्वेलरी सेट आहे, कसा आहे आत्ता मी फोडून तुम्हाला दाखवणार आहे ते. चला तर मग आता हे ओपन करूया पार्सल आणि ज्वेलरी कशी आली हे तुम्हाला पण दाखवते, मी घालून पण बघणार आहे. छान आत्ता ना Meeshoवरती आत्ता दिवाळी फेस्टिवल सेल चालू आहे, तर त्या दरम्यान खूप छान छान ड्रेसेस, साड्या आणि ज्वेलरी सेट अजून बरंच काही. सगळं पॅकेजिंग बघा पहिल्यांदा, एकदम जबरदस्त पॅकेजिंग आलं आहे आणि प्लास्टिकचा हा चांगला डब्बा आहे, त्याच्यामध्ये ज्वेलरी कशा पद्धतीने पॅक करून आले ते दाखवते तुम्हाला. रबर वगैरे दोन लावलेले आहेत, सगळं तुम्हाला तुमच्या समोरच मी दाखवणार आहे. आणि जर तुम्हाला पण आवडली ही ज्वेलरी, मला तर बघितल्यानंतर आवडलेली. तसं तर ना फेस्टिव्ह सीझनमध्ये आपल्याकडं मोत्यांची ज्वेलरी असायला पाहिजे. आता माझ्याकडं मोत्यांची ज्वेलरी तर काही नाही आहे. हे बघा कसली सुरेख आहे आणि एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये मागवली आहे. पॅकेजिंग एकदम चांगलं आलं आहे. आता ह्या पाऊच पॅकिंगमध्ये हा एक हार आहे, लॉंग हार, आणि हा चोकर आहे आणि त्याच्याबरोबर इयररिंग्स पण आहेत. तर आता हे सगळं दाखवते. ह्या अशा छान प्लास्टिकच्या डब्यामध्ये आलं आहे, म्हणजे आपण ट्रस्ट फुल म्हणजे ना ऑर्डर करू शकतो. आता दिवाळीचा सण येतोय, वसुबारस असू दे किंवा म्हणजे दिवाळीतले 4-5 दिवस आहेत ना, तर त्यावेळी वेगवेगळी ज्वेलरी घालायला सगळ्यांनाच जास्त आवडते. अरेच्छा, ह्यामध्ये नथ सुद्धा आली आहे. मला माहीतच नव्हतं की नथ पण ह्यामध्ये, मी एवढं व्यवस्थित बघितलं नव्हतं. तर हे दोन कानातले आहेत, हे बघा मस्त असे कानातले आहेत हे दोन. अगदीच जवळून दाखवते, क्वालिटी एकदम चांगली आहे. बघा थोडंसं असं हात धरल्याशिवाय ना दिसत नाहीये. एकदम छान असे कानातले आहेत आणि त्याला फिरक्या आहेत ह्या अशा प्लास्टिकच्या फिरक्या, हे प्लास्टिक बटन आहेत अशी फिरकी. त्याचबरोबर ही नथ आली आहे, कमी रेंज आहे बरं काय, एकदम कमी, 200 मला वाटतं 29 रुपयाला हा टोटल सेट आलाय. हां, ही नोज पिन आहे किंवा नथनी म्हणतो आपण, दिसते का बघा. हां, असं धरते म्हणजे दिसेल. हा नथनी आहे ही.
मस्त असा डाळिंबी कलरचा ना खडा आहे त्यामध्ये आणि छान आहे नथनी अशी अडकवायला <laughs> घालायला पाहिजे ते, त्याशिवाय समजणार नाही. आता हे जे नेक पीस आहेत ते तर मी घालूनच दाखवणार आहे तुम्हाला. चोकर आहे मस्त असा. वाव, मोत्यांची ज्वेलरी सगळ्यांनाच जास्त आवडते बरं का. आणि आता तर ना वेगवेगळे लुक क्रिएट करतात लेडीज, त्यामुळं ना घालायला ती अजून छान वाटते. मस्त अशी ही मोत्यांची ज्वेलरी. आता हे कॉलरच्या ड्रेसमुळे एवढं ते असं जरा थोडंसं उलटं तिलटं व्हायला लागलंय, पण एकंदरीत ना हा हे बघा एवढं थोडंसं वरती घालते म्हणजे हे दिसेल. येस, छान अशी ही गळ्याबरोबरची काय म्हणायचं ह्याला, गळ्याबरोबरचा छोटा नेकलेस आणि तो पण छान असा 3 पदरमध्ये 4 पदरमध्ये आहे आणि वेगवेगळे स्टोन्स आहेत त्याला. आणि हा तरी म्हणजे ना तन्मणी हार आहे बघा हा. वाव, मस्त आहे हार तरी. खरंच खूप म्हणजे ना स्वस्तामध्ये आणि चांगली ज्वेलरी आहे बरं का. म्हणजे एखाद्या फंक्शनला आपल्याला घालायला पाहिजे मोत्यांची ज्वेलरी, तर आपण हे मागवू शकतो आरामात. आणि हल्ली मुलींना ना शाळेमध्ये वगैरे बरेच असे कार्यक्रम असतात की त्यावेळी ज्वेलरी ही लागतेच. मग ते इथं तिथं शोधत बसण्यापेक्षा एखादा ज्वेलरी सेट आपल्याकडं असा असलेला कधी पण चांगला. हे बघा मस्त असा ना हा ज्वेलरी सेट आहे, खूप सुंदर आहे. आणि हे पेंडंट बघा किती छान आहे. ह्याला गुलाबी आणि हिरव्या कलरचे असे खडे आहेत. तर हा छान असा चोकर आणि हा हे काय म्हणायचं माझ्या लक्षात येत नव्हतं, चोकर आणि हा तन्मणीचा सेट. आणि त्याच्याबरोबरच आता हे जवळून दाखवते तुम्हाला. हा हे कानातले आणि नाकातली नथ. हे बघा कानातले आणि ही नाकातली नथ. हा असा सेट आहे. 230 रुपयामध्ये हा सेट मला मिळाला आहे आणि खरंच खूप छान अफोर्डेबल रेंजमध्ये आहे. आणि तुम्हाला आवडला का नक्की सांगा कमेंट करून. आणि जर आवडला असेल तर Meeshoवरती सेल चालू आहे, Meeshoवरती जाऊन तुम्ही ही खरेदी करू शकता नक्कीच. मस्त असा पीस आहे हा. 230 रुपये म्हणजे काहीच नाही. बाहेर जर आपण ना ज्वेलरीच्या दुकानात घ्यायला गेलो तर हे एवढे स्वस्त नाहीत मिळत हे, म्हणजे सेट असे खूप सुरेख आहे.
हे बघा, चार पदरी आहे हे. आणि दिवाळीमधल्या ना 4-5 दिवसाच्या आता सणांचं सगळं हे आहे, तर त्या एखाद दिवशी आपण हे अशा प्रकारचं घालू शकतोय नक्कीच. आता त्यामधला हा ड्रेस मी काल दाखवलाय, पण अजून एकदा ह्या लॉंग व्हिडिओमध्ये दाखवते. ज्यांनी कोणी बघितला नसेल तर त्यांनी बघू शकताय. आता काही घालून नाही दाखवणार, तुम्ही रील बघू शकताय कालची बरं का. मस्त असा हा जांभळा पर्पल कलरमध्ये आहे ड्रेस. हे बघा, एम्ब्रॉयडरी आहे नेकच्या बाजूला, इथं मस्त एम्ब्रॉयडरीचं वर्क आहे, एकदम भरीव आहे हे. आणि बाहीला छान अशी इथं गोटापट्टी आहे. कापड रेयॉनमध्ये आहे, एकदम चांगल्या कपड्यामध्ये आहे, टिकाऊ आहे. मेन म्हणजे हातात घेतल्यानंतरच माझ्या लक्षात आलं. आणि रोज वापरासाठी खरंच खूप छान आहे. हे बघा, दोन्ही बाजूला असा कट आहे. असा रेग्युलर आपण वापरायला काढला तरी पण हा ड्रेस चालतो, अशा पद्धतीचा आहे. त्यानंतर ह्याची ओढणी थोडीशी ना अशी ऑर्गॅन्झा टाईपमध्ये आहे, ही बघा. आणि ओढणीच्या काठाला पण ही अशी जर आहे आणि फुल डिझाईनमध्ये आहे, फ्लॉवर डिझाईनमध्ये ही ऑर्गॅन्झा टाईपमध्ये अशी ही ओढणी आहे. आणि त्यानंतर बॉटम वेअर हे असं पटियाला बॉटम वेअर आहे. हे बघा, इथं पण गोटपट्टीचं काम आहे. हे म्हणजे उसवत वगैरे नाही, एकदम छान आहे. रेग्युलर यूजसाठी हा ड्रेस खरंच खूप छान आहे. तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही Meeshoवरून परचेस करू शकताय. त्यानंतर अजून एक मी ड्रेस मागवला आहे, तो पण रेयॉनचाच आहे. आणि ह्या ड्रेसला ओढणी नाही आहे, हा कॉर्ड सेट मागवला आहे. हा पण रेग्युलर यूजसाठी, ऑफिस वेअर असाल तुम्ही तर त्या ऑफिस वेअरसाठी वगैरे पण एकदम चांगला आहे. त्यामुळं आत्ता ऑफरची जी संधी आहे ती संधी कुणीही चुकवू नये. तुम्हाला जर ड्रेसेस आवडले असतील तर ह्या ड्रेसची लिंक आणि ज्वेलरी जी दाखवली मी, तर ह्या ज्वेलरीची लिंक पण माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता किमती वगैरे. किमती तर काय मी सांगितलेच आहे. ह्या पर्पल कलरच्या ड्रेसची किंमत म्हणजे ह्या ड्रेसची किंमत 491 रुपये. ज्वेलरी, मोत्याची ज्वेलरी आहे ती 229 रुपये. आणि हा जो सेट आहे 516 रुपयाचा आहे. हा कॉर्ड सेट 516 रुपयाचा आहे. मस्त असा फ्रेश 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 कलर आहे हे बघा. पहिल्यांदा बॉटम वेअर दाखवते तुम्हाला. मस्त अशी प्लाझो पॅन्ट आहे ही. कापड एकदमच चांगलं आहे, मी असं रेटिंग वगैरे बघूनच घेतले. आणि हा आहे टॉप, व्ही नेकमध्ये आहे टॉप. वा, जबरदस्त.
3/4 स्लीव्ज आहेत असे. इथं स्लीवला कोणतंही काम वगैरे केलेलं नाही, प्लेन आहेत स्लीव्ज अशा. आणि इथं बघा, हे डिटेलिंग अशा पद्धतीचं आहे, थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क आहे, मिरर वर्क आहे आणि व्ही नेकमध्ये. तर हा मस्त असा ड्रेस मी घालून पण दाखवणार आहे हा ड्रेस आणि त्यानंतर मग तुम्ही बघू शकताय कसा आहे ते. हा असा येलो व्हाईट कलरमध्ये आहे, प्लाझो सेट आहे, कॉर्ड्स म्हणजे कॉर्ड सेट आहे आणि प्लाझो पॅन्ट आहे. तर मस्त असा आहे, कलर एकदम ब्राईट आहे, एकदम छान सुंदर असा आहे. डिटेलिंग बघू शकता इथं, हे थोडंसं एम्ब्रॉयडरी वर्क आहे आणि मिरर वर्क सुद्धा आहे. व्ही नेक मधला आहे आणि खूप सुंदर असा आहे. स्लीव्ज बघू शकता, इथंपर्यंत आहेत ह्या अशा 3/4 स्लीव्ज आहेत आणि ए लाईन मध्ये आहे कुर्ती. थोडे बघा, अशा पद्धतीनं ना फुल म्हणजे घेर आहे असा आणि इथं कट वगैरे काही नाहीये, ए लाईन मध्ये आहे. आणि ही ओढणी ह्या ड्रेस सोबत नाहीये, ओढणी माझी घरातली आहे, तरी पण मी म्हटलं चला की छान वाटतंय म्हणताना मी ओढणी घेतली. तर कसा वाटला ड्रेस तुम्हाला सांगा. मी ज्या ज्वेलरी दाखवली ती कशी वाटली हे सांगा कमेंट करून. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी जी ज्वेलरी दाखवली ती ज्वेलरी सुद्धा खूप सुंदर अशी आहे आणि एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये, एकदम कमी किमतीमध्ये आणि मोत्याची ज्वेलरी. आणि आपल्याला बघा कसं सण समारंभ, मुली जर घरात असतील तर स्कूलचे काही फंक्शन्स वगैरे असतात, तर तेव्हा बऱ्याच साड्यांवर किंवा ड्रेसेसवर अशी मोत्याची ज्वेलरी लागते, जी की आपल्याला ज्या त्यावेळी लगेच अवेलेबल होत नाही. आता Meeshoचा सेल चालू आहे, त्यामुळे तुम्ही ही ज्वेलरी नक्की घेऊ शकताय. आपल्या घरात काही पूजा वगैरे असू दे बघा, घागरीला, कळशीला वगैरे घालायला सुद्धा मोत्याची ज्वेलरी लागते. आता लक्ष्मीपूजन आहे, आपण जरी नसलो घालणार तरी पण हे असं चोकर वगैरे तांब्याला किंवा कळशीला घालायला सुद्धा लागतो. तर बघू शकताय, खूपच छान क्वालिटी आहे, एकदम मस्त अशी जबरदस्त क्वालिटी आहे. मला आवडली म्हणून मी हे तुम्हाला दाखवत आहे. तुम्हाला जर आवडली तर तुम्ही नक्की परचेस करू शकताय. आणि हे बघा, ही नथ आहे अशी. आता ते मागाशी मला ना दाखवताच येत नव्हतं. हे बघा, दिसतेय का? छान अशी नथ आहे. इथं मध्ये डाळिंबी कलरचा खडा दिलाय त्यांनी आणि छान हे कानातले आहेत. अगदी छान स्वस्त वाजवी किमतीमध्ये आपल्याला छान खरेदी जर करायची असेल तर तुम्ही Meesho सोबत खरेदी करू शकताय. आणि व्हिडिओ नक्की शेअर करा. हा कॉर्डसेट सुद्धा एकदम ब्राईट कलरचा आहे आणि खरंच खूप छान सुंदर सोबर असा आहे. रेग्युलर यूजसाठी, ऑफिस वेअरसाठी, म्हणजे डेली वेअरसाठी तर बेस्टच आहे. आणि त्याचबरोबर हा जो मी दाखवला ड्रेस, हा ड्रेस सुद्धा खूप सुंदर आहे. हा ड्रेस सुद्धा जर तुम्हाला मागवायचा असेल तर याची किंमत आहे 491 रुपये. 491 मध्ये एवढा चांगला ड्रेस मिळतोय. तुम्हाला खरंच जर आवडला असेल तर नक्की विश लिंक देते, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि तिथून तुम्ही परचेस करू शकताय. चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.